Audio Jungle. Audio Jungle.
जय भीम. मी अनिता मिरासदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज आपण भीमा कोरेगाव या ठिकाणी आलो आहोत. तर इथं काही ते कार्यकर्ते आले, तर आपण त्यांची मुलाखत घेऊया. जय भीम मॅडम. जय भीम मॅडम. तुम्ही किती वर्षापासून येता इथं?
आम्ही गेले पाच वर्ष इथे येतोय. आम्ही संविधान संवाद समितीचे संवादक आहोत. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर संविधानाच्या प्रचार प्रसाराचं काम करतो. संविधान अगदी सोप्या भाषेमध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमची समिती करते. दरवर्षी इथे शौर्य दिनानिमित्त आम्ही एक जानेवारीला आमची पूर्ण टीम इथे असते. इथे मानवंदना देऊन आम्ही अ, रस्त्यावरच संविधानाच्या जागृतीचं काम करतो. म्हणजे संविधान नेमकं काय, त्याची गरज काय आणि अ, छोट्या छोट्या ज्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्याबद्दल आम्ही इथे जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो.
सर जय भीम.
जय भीम.
सर, आपण ह्या इथे म्हणजे किती वर्षापासून येत आहे?
हा, मी गेल्या पाच सहा वर्षापासून या अ, भीमा कोरेगावला एक जानेवारीला अभिवादन करण्यासाठी येतो. अभिवादन करणं हे एक महत्त्वाचं काम होतंच, यासोबतच इथं आलेल्या लोकांना किमान संविधानाबद्दल आपण काही संवाद साधू शकतो का असा प्रयत्न आम्ही करत असतो. संविधान संवाद समिती संविधानाचा सोप्या भाषेमध्ये लोकांना अर्थ समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. प्रचार प्रसारासोबतच विधायक हस्तक्षेप, अंगल अंमलबजावणी, अंगीकार यासाठी कृतिशील संवादाची गरज आहे अशी भूमिका घेत संविधानाचा सोप्या भाषेतला अर्थ लोकांना समजावणं हे आम्ही कर्तव्य मानतो आणि या दरवर्षी आमच्या समितीची सुरुवात भीमा कोरेगावपासून होत असते.
याविषयी तुम्ही आणखी काय सांगाल? संविधान बचाव तुम्ही चाललंय ते.
संविधान संवाद समिती संविधानाचा प्रचार प्रसार, अंगीकार, विधायक हस्तक्षेप आणि यासाठी कृतिशील संवाद अशी भूमिका घेऊन काम करत आहे. संविधानाच्या बाबत आपण सर्वात पहिल्यांदा त्याची भूमिका समजून घेणं ही महत्त्वाची बाब आहे. संविधानाचे मूल्याशय समजून घेणं. आज आपण संविधानाचा जय जयकार करत असताना एका बाजूला संविधानिक मूल्यांच्या बाबत आपण सजग आहोत का? आपल्या रोजच्या जगण्यामध्ये संविधानाचा आशय आहे का? सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत मी संविधानाच्या बाजूला वागतो की विरोधात वागतो? आपण प्रत्येक वेळेला संविधान नावाची गोष्ट ऐकल्यानंतर सरकारला दोषी धरतो किंवा व्यवस्थेला दोषी धरतो. यासोबतच सरकारचं कामच आहे की संविधानाच्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली पाहिजे, पण त्यासोबतच मी माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये संविधानाच्या बाजूनं काय पद्धतीनं वागतोय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यासाठी संविधानिक मूल्य समजून घेणं आणि तो आमच्या जगण्याचा भाग बनवणं हे अपरिहार्य आहे.
मला एक आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की आज जे संविधानाविषयी तुम्ही बोलता आहात, आजचं शासन खरंच संविधानानुसार चालतं आहे का?
संविधानापद्धतीनं शासन व्यवस्था चालत चालते किंवा चालत नाही यापेक्षा मी असं म्हणेल की व्यव लोकांनी संविधानाच्या पद्धतीनं ती व्यवस्था चालण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. एक संविधानाचा नैतिक दबाव, संविधानिक बाजूने असलेला नैतिक दबाव हा सरकारवर, व्यवस्थेवर लोकांनी तयार करायला हवा. यासाठी लोकांच्याकडे ती मूल्यांच्या बाबतची सजगता यायला हवी.
संविधानाला खत्म करण्याचा केंद्र सरकारचा डाव दिसतो आहे असं लोकातून म्हणलं जातं, पण त्याच्यासाठी तुमची काय भूमिका आहे, तुम्ही काय करणार आहेत?
बघा की कुठल्याही आतापर्यंतच्या व्यवस्थेला संविधान खतम करू ही जी भूमिका आहे, जी आपण ऐकतोय वारंवार, याबाबत आपण हे खरंच आहे की संविधान खतम म्हणजे नेमकं काय, तर इथल्या मूल्यव्यवस्थेला फाटा देणं, जिथल्या असणाऱ्या मूल्यांना फाटा देणं आणि मूल्यांच्या विरोधातली कृती करणं म्हणजे संविधानाला धोका आहे. आज भारतामध्ये फक्तच केंद्र सरकार नाही, फक्त राज्य सरकार नाही, तर ग्रामपंचायतीपासून ते अगदी देशाच्या संसदेपर्यंत संविधानिक मूल्यांना धोका आहे. आणि तो मूल्यांना धोका फक्त राज्यव्यवस्था करत नाही, तर इथले लोक सुद्धा करतात.
मला तुम्ही एक यंग माणूस आहे, तुम्ही यंग कार्यकर्ते आहेत, तुमच्यासारखा यंग कार्यकर्ता यंग जनरेशनसाठी काय संदेश देऊ शकतोय?
मी एवढंच सांगेन की संविधान हा आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा अविभाज्य असा घटक आहे. आपण संविधानिक मूल्यांच्या बाबतीत सजगता बाळगली, समजून घेतलं तर एक गोष्ट मी नक्की सांगेन की लाख लोक विरोधात उभे राहिलेले असतील तर त्याला एकट्यानं भिडण्याची ताकद म्हणजे भारतीय संविधान आहे. ते संविधानाची ताकद आपण ओळखून घ्यायला.
ताई, तुम्ही महिलांच्या संदर्भामध्ये काय संदेश देताल?
बघा, आपण सगळे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करेल. तर जे काही बीज पेरायचं आहे घरामधनं, तर ते आपण जसं म्हणतो की संविधान आपल्या रोजच्या जगण्याचा भाग आहे, तर आपलं घर, आपल्या घरातनं बाहेर पडणारी जी मुलं आहेत ती आपल्या देशाची भावी पिढी आहे. तर हे सगळ्यात मुलांना संस्कार लावायचे काम किंवा मुलांना जे काही नॉलेज किंवा जे काही ज्ञान द्यायचंय ते काम जे आहे ते घरातली बाई करत असते. तर मला असं म्हणायचं की प्रत्येक स्त्रीनं आपापल्या परीनं संविधान माझ्या रोजच्या जगण्याचा भाग कसा आहे किंवा संविधान माझ्यासाठी कसं काम करतंय या बाबतीत समजून घ्यावं. कारण संविधान हे फक्त राजकर्त्यांचं किंवा राजकारणी लोकांचं किंवा वकिलांचं नसून ते सगळ्या सर्वसामान्य माणसांचं आहे. आणि आपल्या देशात पन्नास टक्के जी लोकसंख्या आहे ती महिलांची आहे. तर महिलांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला तर नक्कीच संविधानाची जी मूल्यव्यवस्था आहे ती या जमिनीत खोलवर रुजेल आणि सगळ्या मुलांपर्यंत ती पोहोचेल. मुलांपर्यंत पोहोचवण्याचं आणि त्यांच्याकडनं समाजाचं काम करून घेण्याचं काम ही महिला अत्यंत योग्य पद्धतीने करू शकते.
बरं मॅडम, आजची जे पिढी नवीन पिढी आहे, तर या नवीन पिढीला कोणत्याही प्रकारचा इतिहास माहिती नाही, तर त्यांना हा आपला इतिहास जाणून देण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
मला असं वाटतंय की इतिहास जाणून घेण्यासाठी हा जो थिल्लरपणा इथे आजूबाजूला चालू आहे तो जरा कमी केला पाहिजे आणि इथे असे स्टॉल्स लावले पाहिजे की जो त्या आजचा शौर्य दिन आहे तर आपण शौर्य दिन का साजरा करतोय, महत्त्व सांगणाऱ्या वेगवेगळ्या व्यवस्था संस्थांनी इथे ठेवावं आणि ते लोकांना सांगावं. तुम्ही आता जे बघताय सगळं वातावरण, इथल्या जर तरुण मुलांना तुम्ही विचारलं की काय आज नेमकं काय आहे, तर त्यांना फक्त शौर्य दिन इतकंच माहिती आहे. मग ती लढाई का झाली, कोणी केलं, त्याचा म्होरक्या कोण होता, काय काय किती लोक शहीद झाली, त्याबद्दल त्यांना फारशी माहिती नसते. तर मला असं वाटतं की काही सामाजिक संस्थांनी पुढे यावं, हा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवावा, कारण इतिहासाचं विकृतीकरण बऱ्याच वेळा होतं, ते न करता जो खरा इतिहास आहे तो इथल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवावा. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की बाबासाहेबांचे अनुयायी व्हायचं का अंधभक्त, तर ते अनुयायी असतात ते त्यांच्या विचारांवर चालतात. तर मला असं वाटतं अनुयायी होण्याच्या प्रक्रियेत आपण उतरावं, अंधभक्त होण्यापेक्षा.
Thank you. समता सैनिक दल साहेब, तुम्ही जय भीम.
जय भीम सर, जय भीम सर.
समता सैनिक दलाची भूमिका या ठिकाणी बाबासाहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने गाजवली होती, पण आता त्या संदर्भामध्ये काय सांगताल, काय बदल झाला आहे?
यस, हो. आता समता सैनिकांची संख्या भरपूर वाढलेली आहे आणि जनजागृती झालेली आहे. जी संकल्पना मांडली, सैनिकांचं कार्य जोरात सुरू आहे.
आजच्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल तुम्ही?
आजच्या कार्यक्रमाला गेल्या वर्षीपेक्षा समता सैनिक भरपूर संख्या वाढलेली आहे आणि अनुयायांची संख्या पण भरपूर वाढलेली आहे.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.